नमस्कार मैत्रिणींनो, सायंकाळी आपल्याला कधीतरी काहीतरी चटपटीत खाण्याचा असा मूड होतो, तर आपण काय खाणार यासाठी घरामध्ये असलेल्या साहित्यामध्येच काहीतरी चटपटीत बनवायचा प्रयत्न करायचा. तर त्यासाठी आपण आज बनवणार आहेत सु चुरमुऱ्याचा झटपट असा स्वादिष्ट चिवडा. तर हे सर्व साहित्य शक्यतो सर्वांच्या घरामध्ये असतंच असतं, तर त्यापासून एकदम फटाफट आणि चटपटीत असा आपण चिवडा बनवून घेऊया. तर चला तर याच्यासाठी आपण आता पुढची रेसिपी बघूया. नमस्कार, Cooking Marathi Tadka YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. हे आपण अर्धा किलो मुरमुरे घेतलेले आहेत. जरा कधी छोटे मुलं वगैरे घरामध्ये असतील किंवा आपल्याला पण कधी असं चटपटीत खायचं जर इच्छा असेल तर घरामध्ये चिवडा असलेला चांगला, तर आज झटपट असा बनणारा एकदम कमी साहित्यामधला आपण हा चिवडा करणार आहे मुरमुऱ्याचा. तर आपण अगोदर हे मुरमुरे थोडेसे शेकून घेणार आहेत, म्हणजे थोडंसं तेल टाकून भाजून घेणार आहेत. तर कढईमध्ये आपण अर्धा चमचा तेल टाकलेला आहे, त्याच्यामध्ये आपण हळद टाकून घेणार आहे आणि लगेच आपण याच्यात मुरमुरे पण टाकून घेणार आहेत. कढईत बसतील तेवढे मुरमुरे टाकणार आहेत. आणि छान ह्याला कडक करून घ्यायचे आहेत आपल्याला, म्हणजे कुरकुरीत राहिले जातात आणि पूर्ण हे हळद पण सगळ्या मुरमुऱ्याला लागून एकदम छान दिसले पाहिजे आपले. तर एक दोन मिनिट लागतं कमी गॅसवर आपल्याला त्याला कडक करून घ्यायचं आहे. तर अशाच पद्धतीनं मी पूर्ण आता चुरमुरे असे शेकून घेणार आहे. तेलामध्ये थोडं तेल टाकायचं, हळद टाकायची आणि मुरमुरे टाकून हे करून घ्यायचं, शेकून घ्यायचे. तर बाकीचं नंतर दाखवते तुम्हाला मी. तर हे आपण वाळायला कांदा होता तो थोडासा वाळायला कांदा घेतलेला आहे. शेंगदाणे घेतलेले आहेत पाव किलो आणि अर्धा पाव आपण डाळवा घेतलेला आहे. तर हे दोन्ही अगोदर आपण तळून घेणार आहेत. छान एकदम लालसर करायचे आहेत आपल्याला फुटेपर्यंत आणि कमी तेलाचा वापर करून करणार आहे, त्यामुळे दोन वेळेस तळून घेते. हे अशा पद्धतीने आपण शेंगदाणे आणि हा डाळवा पण छान असं तळून घेतला आहे. आणि इकडे क कढईमध्ये कांदा पण आपण टाकला आहे. आता कांदाही छान गुलाबी झालेला आहे, तर आपण हा पण काढून घेणार आहेत. आणि नंतर आपण कढीपत्ता पण तळून घेणार आहे. तर कढीपत्त्यासाठी मी एकदम फ्रेश असा कढीपत्ता घेतलेला आहे, बघा छान एकदम असा धुवून सुकवून घेतलेला आहे. तर आपण हा पण तळून घेऊ. ते आपलं उरलेलं तेल आहे, या तेलामध्ये आपण दोन चमचे जिरे टाकणार आहे.
जिरे छान फुलल्यानंतर हा कढीपत्ता पण टाकून घेणार आहे. आणि लगेच आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि याच्यामध्ये तिखट टाकणार आहे. तर हे आपण मुरमुरे दोन ह्याच्यामध्ये काढून घेतलेले आहेत, भाजून घेतलेले हे छान असे. तर आता हे आपण हलवण्यासाठी सोपं जावं म्हणून दोन भांड्यामध्ये टाकलेले आहेत. तर आता मी हे साहित्य जे आहे ते पूर्ण ह्याच्यावर अर्धा अर्ध टाकून घेणार आहे. तर हे कढीपत्ता आणि तेल थोडं थोडं घेतलेलं आहे, करून घेतले. आणि शेंगदाणे पण आता अर्धे अर्धे टाकून घेणार आहे दोन्हीकडे मी. नंतर हा आपला डाळवा आहे तो पण अर्धा अर्धा टाकून घेते हे अशा पद्धतीनं, कारण हलवायला आपल्याला सोपं जाईल त्याच्यामुळे आपण अर्धा अर्धा करून घेतो हे. त्याच्यानंतर हा कांदा आपण तळून घेतलेला आहे तो पण आपण अर्धा याच्यात आणि अर्धा याच्यामध्ये टाकून मिक्स करणार आहे. आणि याच्यानंतर आपण याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट घेतलंय, धने पावडर आणि थोडीशी जिरे पावडर आहे. तर हे पूर्ण सगळं मी मिक्स करणार आहे एकत्र. आणि हे दोन्ही तिन्ही साहित्य मिक्स केलेलं अर्धा अर्धा आपण टाकणार आहे. तर हे हे पण अर्धा अर्धा टाकून घेत आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे बघत बघत, कारण मुरमुरे ऑलरेडी खारटच असतात त्याच्यामुळे थोडंसं टाकायचं, बघत बघत टाका. एक मी दीड दीड चमचा टाकलाय दोन्हीकडे पण. आणि आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हे, ते मिक्स करू. आणि ज्यावेळेस आपण खायला देणार आहे त्यावेळेला आपण याच्यामध्ये कोथिंबीर टाकून द्यायची. आणि रेडीमेड आता माझ्याकडे फरसाण आहे तर हे एक मी पूर्ण मिक्स केलेलं आहे, तर हे एक तसंच ठेवलेलं आहे. तर फरसाण टाकून घेऊ आपण, ते फरसाण पण टाकून घेणार आहे रेडीमेड, ह्याच्यावर पण टाकू. तर छान आपल्याला चार पाच वाजता थोडीशी भूक लागलेली असते त्यावेळेला आपल्याला हे मस्त खाण्यासाठी पर्याय एकदम छान, आणि लहान मुलं पण एकदम खुश होतात आणि मोठे पण होतात. आमच्या तर घरी मोठ्यांना पण लागतं. आता हे सर्व आपण एकत्र करून घेणार आहे, नंतर तुम्हाला दाखवते प्लेटमध्ये घेतलेलं. तर हे अशा प्रकारे हे आपला चटपटीत असा चिवडा तयार झालेला आहे. बघा कसा वाटलं तुम्हाला, नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.